Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
अरे सुट्टी द्यायला तू कोणच बे? हा पावशेरी, तुला कोण विचारतंय बे? चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ करायला लागलाय. हे जरंगे आहे ना, पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहिती आहे तुम्हाला, छत्र्या म्हणतात.
वकील गुणरत्न सदावर्तेंनी या अशा आक्रमक भाषेत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांवर हल्लाबोल केलाय. आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील आता परत चुळबुळ आणि वळवळ करतोय. कुणासाठी तरी काम करणारी जरांगेसारखी माणसं पावसाळ्यातल्या छत्रीसारखी असल्याची टीका सदावर्तेंनी केली आहे. पावशेरला कोण विचारतो म्हणत सदावर्तेंनी जरांगे पाटलांवर जातीवादी असल्याचा आरोपही केलाय.
हे जरंगे आहे ना, पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहिती आहे तुम्हाला, छत्र्या म्हणतात. तसं निवडणुका जवळ आल्या ना, हे छत्रे हात हे जरंग्यासारख्या ह्या की नाही, हे लिफ्ट करा दो असतात, हे कोणासाठी तरी काम करत असतात. मग मग हे कधी मला तुम्ही बघा तपास करून तुमच्या इन्व्हेस्टिगेशन जर्नलिझम मधून की यांच्यासोबत कोण असतंय, यांच्यासोबतचे मग ते रेती माफिया असतील की मग ते काय म्हणतात ते गुटखा माफिया असतील, ह्या लोक ह्या लोकांच्या आधारावर, काही राजकीय पुढाऱ्यांच्या आधारावर बोलणाऱ्यांवर काय पानचट बोलून फायदा आहे, काय पानचट बोलून फायदा आहे, काय पानचट बोलून फायदा आहे? यांना कायदा कळेल. जरंग्याला मीच gunaratna sadavarte जयश्री पाटील होत की मुंबईच्या शिवेमध्ये येऊ दिलं नव्हतं. आता परत त्यानं चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ करायला लागलाय, कारण त्याला माहिती आहे की निवडणुका तोंडावर आहेत. ते तुम्ही पत्रकार दाखवता दाखवता मग ते दवाखान्यात जाऊन बसतंय, मग ते परत दवाखान्यातून बाहेर येतंय, परत त्याची काहीतरी चुळबुळ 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 वळवळ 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 सुरू होते. ही वळवळ आणि चुळबुळ जी आहे ना, मी तुम्हाला सांगितल्या, अरे सुट्टी द्यायला तू कोणच बे? हा पावशेरी, तुला कोण विचारतंय बे? सरकारला आणि सन्माननीय जे कोणी कोणत्याही समाजाचे असू देत, उदय सामंत ब्राह्मण असतील म्हणून तुम्ही त्यांना टीका करू शकत नाही. जसं संजय राऊतच्या बोलण्यामध्ये म्हणाला होता की नाही उदय सामंत काय नेते आहेत काय, म्हणजे काही लोकांचा जरंगे सारख्या या लोकांच्या नजरेमध्ये कसं असतंय, मग मुख्यमंत्री ब्राह्मण समाजाचे झाले, उदय सामंतांसारखे ब्राह्मण समाजाचे मंत्री झाले, समजा काय म्हणतात महसूल मंत्री अदर दॅन म्हणजे ब्राह्मण म्हणजे इतर समाजातले झाले, ओबीसी समाजातले झाले, की असे काही लोक बोलत राहतात जे जातीच्या चष्म्यातून पाहतात.
विधानसभेला मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार उतरवण्याचा निर्णय मागे घेतला होता. आता महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत जरांगेंच्या भूमिकेकडे लक्ष असेल. मात्र त्याआधीच गुणरत्न सदावर्तेंनी जरांगेंना लक्ष्य केलंय. याआधी सदावर्ते आणि जरांगेंमध्ये रंगलेला सामना पाहता महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीमुळे दोघांमधील वाद अधिक पेटण्याची शक्यता आहे. जालन्यावरून गौरव साळेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.